ए आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतील व महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या कार्यकृतीतून जाहीर झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी नोंदणी व बांधकाम कामगार यांचे मोफत नाव नोंदणी करण्यासाठी कन्नड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे श्री संतोष भाऊ किसनराव कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हा अध्यक्षा सौ स्वातीताई संतोष कोल्हे या स्वतः कन्नड तालुक्यातील सर्व पंचायत समिती गणनिहाय महिला भगिनींसोबत संवाद व संपर्क साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या अभियानाची सुरुवात करणार आहेत. तरी सर्व महिला भगिनींनी आवश्यक कागदपत्रासह आपल्या गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यास संपर्क साधावा ही नम्र विनंती.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.